Hello guys welcome to my channel आज आम्ही आलो होतो
भूषण पांढरे पांडे
मधामधात माझ्या मिस्टरांचं सुरू राहणार आहे डिस्टर्ब करणं मला सो इग्नोर
अरे हे घ्या. हे बघ.
तर हा डीमार्टमधनं यांनी घेतलेलं आईस्क्रीम आलं
इरेजर आहे
चोरलेला आहे.
चोरलेलं आहे म्हणता डीमार्टमधनं कोणत्या वस्तू चोरता येतात का सांगा बरं
स्पेशली माझ्यासारखे एक्सपर्ट राहिले तर मी कुठूनही काही चोरून घेऊ
किती फोर्टी रुपीजचे फोर्टी रुपीज फोर्टी रुपीजसाठी चोरी करणार आहे का कोणी डीमार्टमध्ये काय आणि ऍक्च्युली आम्ही मंथली आमचं सामान अं, घ्यायला आलो होतो डीमार्टमध्ये
आम- बट आमचं सामान एवढं झालं की आमचा काउंटर पूर्ण भरून घ्या- भरून घ्या- घेतला होता भरपूर
तू बरोबर बसते का वैशो
तर डोनट घेतले तर आम्ही आता कारमध्ये बसून डोनट पार्टी करणार आहोत एक ऍक्च्युली एक पॅकेट गेलेलं आहे त्यांच्या टमीमध्ये आता हा माझा हाय करा पोरांनो तुम्ही तुमचे डोनट्स खाल्ले
इरेजर आहे. मी नाही खात मी तो खायला खात
हम्म? तू खाऊन राहिलास अच्छा ह्याच्यातनं कोणता आवडला तुला कोणता कलर आवडला
हो. भूक लागली आहे मला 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 हे हा ब्लू वाला आणि हा पिंक वाला जास्त आवडला हा वाला एवढा बी काही खास नाही वाटत.
अच्छा तू बसून घे बरं आता हं.
ओके
तर अशा प्रकारे आमचं शॉपिंग झालेलं आहे मंथली
हा
चालू आहे
किराण्याचं आम्ही आता डीमार्ट मधून निघाले आणि जिकडे तिकडे बघा आमच्या नागपूरमध्ये जिकडे तिकडे काम सुरू आहेत उड्डाण पुलाचे बघू शकता
हे माझं हे माझं हे माझं
इथला वरचा सगळा भंगार आम्ही चोरलेला आहे
प्लीज हे यांची मधात मधात कॉमेंट्री सुरूच राहणार आहे
आणि ही मशीन आम्ही विकायला काढलेली आहे इथे
ओके हा असा छान असा मला वाटते राऊंड मध्ये आहे ना फ्लायओव्हर बनणार आहे
आणि असं असं करून आमची लंका लागलेली आहे जायचं होतं कुठे आम्ही परतलो चुकून भलती करून
अच्छा म्हणून सांगते बडबड करत नका जाऊ माझ्या व्हिडिओमध्ये तर अशा प्रकारे म्हणजे जिकडे तिकडे नुसतं उड्डाण पुलाचं काम सुरू आहे त्याच्यामुळे एकतर ट्रॅफिक त्याच्यामध्ये.
आणि मी तिथं बघ तिथं चॉकलेट ती खाल्ली
अरे हो चॉकलेट्स हा ते तर बिलिंग पटकन करायला लावलं बिलिंग काउंटरवरती आले आणि पहिले चॉकलेटचं आम्हाला बिलिंग करायला लावलं आणि ते लगेच चॉकलेट्स त्या डीमार्टच्या काउंटरवरतीच लगेच पोटात गेलेत आमच्या है ना हो
हो. तिथं पण खोलून घेतली
चॉकलेट पोटात नाही तर कुठे जाणार आहे
असं आहे सो हा हा कोणता स्क्वेअर आहे युवी
मला खोलून
मला नाही माहित नावच आहे त्याचं मला नाही माहित
सांगा ना प्लीज प्लीज यार सांगा ना
सर्कल
अरे नाव आहे मला नाही
म्हणजे हा
सर्कल सर्कल
माहित
कारण की ना
मला नाही माहित स्क्वेअर आहे
याचं ना असं छान असं सर्कल मध्ये मस्त बनत आहे उडान पूल.
नाही तो सर्कल आहे
म्हणजे हा तयार झाल्यानंतर छान वाटेल है ना? म्हणून विचारलं हा कोणता स्क्वेअर आहे? कोणी नागपूरवरून जर बघत असतील
हा मी सांगतो
अशोक चौक
आपले वेड
छानका जायतो
अशोकनगर चौक अशोक चौक.
अशोकनगर अशोकनगर चौक.
अशोक चौक
अशोक चौककडे जो काम चालू आहे हे उड्डाण पुलाचं
हाय माझ्या हाय हा
बडल्यावरती छान दिसेल हे सर्कल.
माझा हाय कलर आहे
मोस्ट ऑफ सगळीकडे हेच सुरू आहे नागपुरात. काम एक एक काम एक एक काम.
ए वंशूचे किती पैसे द्यायचे आता मला वंशूला फक्त पाचशे रुपये द्यायचे
हा.
पाचशे नाही कॅल्क्युलेट करावं लागेल ते साडेचारशेचे आहे ना तिच्या
हम्म.
माझी मुलगी हे घे ते घे डीमार्ट मधून. मग तिचे पप्पा असे तिचे जे काही पैसे होते
माझ्या पिगी बँक मध्ये एक रुपया नाहीये
पिगी बॅग मधले
तुझ्या पिगी बँकचे पैसे आम्ही कधीच आवाज तुझ्या याच्यातले पैसे आम्ही कधीच काढले होते.
सगळे पिझ्झा मध्ये गेले.
असं आहे. एकंदरीत.
त्यांनी पिझ्झा
तुला माहिती नाही तुझ्या मागा काय घपला करते
संडे.
त्यांनी पिझ्झा ऑर्डर केला खूप
ती मम्मी ते सगळे पैसे त्या मम्मीने आधीच काढून खाऊन पिऊन मारून टाकले
ए मी काय घेत नाही. नाही नाही ग मी नाही घेतले तुझ्या पेगी बॅग मधले पैसे.
मम्मी और पप्पा तुम्ही दोघं तुम्ही दोघं
हा अशोक चौक होता हे मागे गेलं. तर चला अशा प्रकारे आमचं आता डीमार्ट मधून आम्ही
बडबड बंद करा
तुम्ही बोलून घ्या घ्या तुम्हीच बोलून घ्या. क्लोजिंग क्लोजिंग स्टेटमेंट देऊन द्या माझ्या व्हिडिओला. बोला आता. मी बोलत असली तरच त्यांना बडबड बडबड करायची असते मधात. माझा व्हिडिओ डिस्टर्ब करायचा असतो.
हे जे उपद्रवीपणा आहे ना ते बंद करून टाका अपलोड करायचे त्याच्यानं तुमचं काही बरं होणार नाहीये
माझी मुलगी बघते ना कोणी बघू ना बघू युट्यूब वरती.
हा?
कोणी
नाही जास्त व्ह्यू आले पण एक व्ह्यू नक्की येतो एक लाईक नक्की येतो माझी मुलगी बघते.
तोही स्वतःच करतो म्हणा
नाही नाही माझी मुलगी करते. कसं आहे ना लगेच लोक व्हिडिओ बघत नाही लाईक नाही करत वेळ लागतो. हळूहळू चॅनल ग्रो होतं हे की नाही? म्हणून तुम्हाला पण सांगितलं तुम्ही पण चॅनल क्रिएट करा. युट्यूब वरती माझी व्हिडिओ बघा. सुरुवात तुम्ही करा हे की नाही?
I don't have such a bullish timing
मला बोलायचं काही दाखव दे
बोल.
टाइम for
ना
नाही माझं माझं आहे, बोल तू पटकन.
अं, माझं पण चॅनल होतं मला वाटलं की माझे सबस्क्रायबर नाही होणार मी अशीच ग्रोथ केली आणि माझी फिफ्टी वन सबस्क्रायबर झाले.
बस खूप झाले हो बाई फिफ्टी वन लई झाले
असं. म्हणून म्हणजे कसं आहे
त्याच्या पुढे माझी जातच नाही अटकून गेले तिथे
कारण तू अठरा वर्षाची नाहीये
होता होता होतय ग्रो.
याचं
एकदम आपण अपेक्षा नाही करायची असते. मी तर नाही करत.
अपेक्षा नाही
मी तर माझ्या म्हणजे एक हॉबी म्हणून बनवते व्हिडिओ आणि अपलोड करते.
हा.
कोणाला कोणी बघितलं पाहिजे लाईक केलं पाहिजे.
हा
हे जेव्हाचं तेव्हाही नशिबाच्या गोष्टी आहे. व्हायचं असेल तर होईल.
काही नसेल ना म्हणून आपण लोकाले म्हणतो अरे माझ्या ते चॅनल लाईक कर
चॅनल ग्रो जेव्हा व्हायचं तेव्हा ग्रो होईल. हे की नाही? ठीक आहे. चला आज पुरता एवढंच आहे. पुन्हा भेटू. बाय.
हॅलो
बाय करून दे.
बाय बाय.
अरे बाय कर. बाय करा हो तुम्ही पण.
जय बम बम बोले.
जय बम बाय.